नमस्कार मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत रब्बी हंगाम पेरणीसाठी सूर्यफूल, गहू आणि हरभरा या पिकांचं सत्यप्रत आणि प्रमाणित बियाणं विद्यापीठामध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, नेमकं कोणत्या वाणाचं हे बियाणं उपलब्ध आहे, त्याचबरोबर तुम्हाला विक्रीसाठी किती दर एका बॅगला असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत या ठिकाणी 11 नोव्हेंबर 2025 रोजी बियाणे उपलब्ध साठा या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, प्रमुख शास्त्रज्ञ बियाणे विभाग महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत या ठिकाणी हे परिपत्रक जारी केलेलं आहे. या अंतर्गत बघा, सूर्यफूल, गहू, हरभरा या तीन पिकांचं बियाणं उपलब्ध आहे. यामध्ये सत्यप्रत बियाणं आणि प्रमाणित बियाणं उपलब्ध आहे. आता यामध्ये बघा, सूर्यफूलमध्ये फुले भास्कर या वाणाची 2 किलोग्रॅम पॅकिंगची बॅग उपलब्ध आहे आणि हे सत्यप्रत बियाणं आहे. याची किंमत प्रति बॅग 200 रुपये आहे आणि 84 बॅगा या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गहूमध्ये फुले समाधान 40 किलोची एक बॅग आहे, प्रमाणित बियाणं आहे, 2800 रुपये किंमत आहे, 100 बॅगा उपलब्ध आहेत, एका बॅगचे 2800 रुपये. हरभरामध्ये फुले विक्रम 30 किलोची बॅग आहे, प्रमाणित बियाणं आहे, 3000 रुपये प्रति बॅग किंमत आहे, 230 बॅगा उपलब्ध आहेत. गहूमध्ये फुले समाधान परंतु सत्यप्रत बियाणं 40 किलोची बॅग उपलब्ध आहे, 2800 रुपये प्रति बॅग किंमत आहे, 30 बॅगा उपलब्ध आहेत. तसेच हरभऱ्यामध्ये परत फुले विश्वराज वाण परंतु सत्यप्रत बियाणं उपलब्ध आहे, 30 किलोची बॅग आहे, 3000 रुपये प्रति बॅग किंमत आहे आणि 74 बॅगा उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे बियाणं विकत घेण्यासाठी मध्यवर्ती विक्री केंद्र आणि माहिती तंत्रज्ञान केंद्राचे दूरध्वनी क्रमांक इथं दिले आहेत. रोपवाटिकाचा देखील दूरध्वनी क्रमांक इथं दिला आहे. या ठिकाणी तुम्ही संपर्क करून हे बियाणं तुम्ही विकत घेऊ शकता. त्याचबरोबर बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांनी मध्यवर्ती विक्री केंद्र मेन गेटजवळ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे येऊन खरेदी करावी. तुम्ही जरी या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क केला तरी तुम्हाला डायरेक्ट मध्यवर्ती विक्री केंद्र महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून जाऊनच ते बियाणं खरेदी करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, रब्बी हंगामात पेरणीसाठी अतिशय चांगलं उत्पादन देणारं सत्यप्रत आणि प्रमाणित बियाणं हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी त्यांच्या वाणाचं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.